कळतच नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती, कळतच नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती. कार्य तुमचे महान आहे, महान आहे तुमची कीर्ती, महान आहे तुमची कीर्ती. तुम्ही नाही केली एल एल बी कायद्याच्या जगातली कधी. सर तुम्ही नाही केली एल एल बी कायद्याच्या जगातली कधी, पण जीवनाच्या कायद्यातली पद्धत मात्र तुमची होती साधी, पण जीवनाच्या कायद्यातली पद्धत मात्र तुमची होती साधी. आयुष्यभर तुम्ही प्रयत्न केलेत आदर्श विद्यार्थी घडवायचे, आयुष्यभर तुम्ही प्रयत्न केलेत आदर्श विद्यार्थी घडवायचे, त्यात नाव यावे म्हणून माझेही प्रयत्न असायचे. सर तुमच्या शब्दांचे काळजावर वार होत होते, सर तुमच्या शब्दांचे काळजावर वार होत होते, पण तेच शब्द जीवनाच्या युद्धात लढण्याचे बळ देत होते, तेच शब्द जीवनाच्या युद्धात लढण्याचे बळ देत होते. सर तुमच्या प्रत्येक गोष्टीस मी माझे आदर्श मानतो, सर तुमच्या प्रत्येक गोष्टीस मी माझे आदर्श मानतो. तुमच्यासारखं जगलो तर जीवनात यशस्वी होईल हे जाणतो. तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, सर तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, पण अक्षरच सापडेत ना मला तुम्ही शिकविलेल्या बाराखडीत. कितीही काळोख दाटला तरी सूर्याचे तेज मिटत नाही, कितीही काळोख दाटला तरी सूर्याचे तेज मिटत नाही, कितीही आभार मानलेत तरी शिक्षकांचे उपकार फिटत नाही. आयुष्याच्या वादळातून पार होत शिडे सगळ्यांचीच किनाऱ्यावर लागतात, आयुष्याच्या वादळातून पार होत शिडे सगळ्यांचीच किनाऱ्यावर लागतात. फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारे शिक्षक सोबत असावे लागतात, लढ म्हणणारे शिक्षक सोबत असावे लागतात.
शुक्रिया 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 शुक्रिया। आज जो भी है हम सब है आपकी ही बदौलत, आपके समर्पण को सलाम। शुक्रिया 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 शुक्रिया।
शुक्रिया, शुक्रिया।
हाथ थाम के आपने है हमको सब सिखाया, माफ की गलतियां संभाला जब भी लड़खड़ाया.
शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया.